जिल्ह्यामध्ये मात्र पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ते म्हणजे पुण्याची ताजी घटना असतानाच लातूरमध्येही तसाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्ह्यातील हा प्रकार समोर असून आठ वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला आहे. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथे ही धक्कादायक घटना घडली. बत्तीस वर्षीय नराधमाने आठ वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केला. पीडित मुली मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बत्तीस वर्षाचा आरोपी करीम मुल्ला याला पोलिसांनी अटक केली. त्याच्यावर गुन्हा दा पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीला दुकानात पाठवण्यासाठी बोलवून घेऊन आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. यानंतर अल्पवयीन मुलीने घरातील लोकांना घटनेबाबत माहिती दिल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे सर्व स्तरातून मात्र संताप देखील व्यक्त केल व्यक्त केला जात आहे. कारण की पुण्याची ताजी घटना असतानाच मात्र पुन्हा एकदा लातूरमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार घडला. त्यामुळे मात्र सर्वत्र ठिकाणी संताप.